सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. मला स्वीप यानी की मतदार जनजागृतीचा इथे जबाबदारी दिलेली आहे. तर मागच्या वेळेस म्हणजे लोकसभाच्या निवडणुकी मी उत्तराखंड, जे माझं मूळ राज्य आहे, तिथे वोट द्यायला जाऊ शकली नाही. पण यावेळेस मी माझं वोट इथे शिफ्ट केली आणि तुमच्यासोबत मी माझा मत नांदेड जिल्ह्यात देणार आहेत. माझं आवाहन आहे माझ्या सगळे नांदेडकरांना, जे विशेषतः नांदेड जिल्ह्यात राहत नाही, बाहेरगावी राहतात आणि इथे मतांसाठी फक्त येण्यासाठी खूप टाळटाळ करतात. माझं आवाहन आहे त्यांना की तुम्ही एका दिवशी सुट्टी घेऊन इथे आलंच पाहिजे आणि तुमचं मत दिलंच पाहिजे, कारण की मत तुमचा खूप मोठा अधिकार आहे. मला ठिकाणी ठिकाणी युवक विचारतात की मॅडम, मत का द्यायचं, माझ्या एक मताने काय होणार? असे अनेक प्रश्न मी जेव्हा ऐकते तेव्हा प्रत्येक मुलांना मुलींना हेच सांगते की जे तुमची अपेक्षा असते, जे फक्त ट्विटरवर किंवा फेसबुकवर बाहेर येते की आम्हाला शासनाकडून हे हवं आहे, ते हवं आहे, आम्हाला हे व्यवस्था बदलायची, ती व्यवस्था बदलायची, पण मूळतः त्याला बदलायचं पहिला आणि सर्वात मोठा मार्ग आहे तुमचं मत, ही निवडणुकी. तर येत्या वीस नोव्हेंबरला आहे लोकसभा पोटनिवडणूक फक्त नांदेडला आणि महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक. तर तुमचं इथं येणे किंवा तुम्ही जर जर इथे राहत असाल तर तुमच्या बाजूच्या जवळच्या पोलिंग बूथला जाणे हे तुमचं खूप खूप मोठी जबाबदारी आहे. तर माझं आवाहन आहे परत नांदेड जिल्ह्याचे साडेसहा लाख युवक मतदारांना की साडेसहा लाख पैकी साडेसहा लाख मत यावेळेस या निवडणुकीला पडले पाहिजे. धन्यवाद.